तर आता बघा आपली थाळी आता तयार झाली मस्तपैकी. आता इकडे मनुकं कसं दिसते ते, इथं भातासोबत अंडी पण आहे खायला आणि मासा इकडे आणि इकडे लोणचं आहे खूप छान असं. आणि इकडे त्याच्यासोबत टेस्टी लावायसाठी इकडे चक्रण पण घेतलं आहे. तर अशी ही आज मी साधी आणि सिंपल भात आणि मासाची थाळी बनवली आहे. तर नमस्कार सर्वांना. तर मी आज मस्तपैकी मासं घेतले, ते बारकं मासं इथं बघा. तर ही मासं बघा चांगलं धुवून घेतली, ती हिची तोंडही काढून शरणं. तर आता ही लिंबू घेतलं या आणि लिंबूनं चांगली पिळली आणि मीठ टाकलं. लिंबू आणि मीठ त्यानं चांगलं धुवून घेतलं मासं मस्तपैकी. तर किती पांढरं शुभ्र दिसते ते मस्तच लिंबानं आणि मिठानं त्याला चकाकीपणा आलाय. आणि ह्या माशांच्या वरचं ही त्याची टोलपर असते ती निघून पण गेली ती ह्या मातीच्या भांड्यात मी धुतल्यामुळं. ह्या मातीच्या भांड्यात मी धुते मासं. तर अशी घासून घेतले की 2-3 वेळा असं सगळं ते घाण निघून जाते आणि असं स्वच्छपणा दिसतो या माशाला आणि चकाकीपणा येतो. खूप छान आणि टेस्टी लागते ती ही मासं. तर इकडं माझं निम्म मासा इथं निम्म धुवून घेतले ती आणि इकडे मी धुते आता ही मासं. तर ही मला ह्या माशामध्ये एक मासा घावला बघा, असं 2-4 मासा येतं. तर कसं काट्याचं मासा येतं मस्तच. हे जी सुईगत ह्याचं तोंड आहे नुसतं कठीण झार कसला दिसतोय दिसायला, तर किती खतरनाक मासा आहे नुसता. तर हे जर मोठं मासं तर कसलं असते ते. तर हे सगळ्यात बारीक मासा आहे. तर हे बघा आता बारकं मासा इथं सगळ्यात मस्तच. तर हे धुवून घेतलेलं मासा इथं मी आणि आता मी मिठाच्या पाण्यानं लिंबानं धुवून घेतले ती आणि आता ही निम्म इकडं धुतली ती आणि इकडं माझं धुयाचं काम चालू आहे मस्तपैकी. तर आता माशाची फ्राय करणार आहे, रसाभाजी नाही बनवणार इथं. तर आता ही मासा आता धुवून घेते आणि ह्याला मसाला पण आता लावून घेते मस्तपैकी आता. तर आता मासं मी धुवून घेतले ती मस्तपैकी आता. तर आता माशाला आता चटणी लावून घेते. तर त्यासाठी मी बघा ही चिली पावडर आहे इस्टनची, ती एक घेणार आहे या. तर इथे मस्तपैकी आता धना पावडर आहे, ती आता माझ्या संपत आली, थोडीच राहिली आहे. तर ही एक इस्टनची धना पावडर आहे मस्तपैकी आणि ही चिकन मसाला पुडी ही एक वापरणार आहे. हळद थोडी आणि लिंबू पण पिळून घेतलं या. आणि त्यासाठी इथे आपली चटणी आहे मस्तपैकी. आता ही चटणी आता काळं तिखट ती पण आता टाकून घेते आता आणि वरनं मीठ आता टाकून घेते.
तर आता इथे मी आता चटणी घेतल्या त्या धना पावडर, चिकन मसाला पुडी आणि कुठल्याही दुसरी चिली पावडर, या तीन आहेत त्या, या तिन्ही पण आता टाकून घेते आता. तर आता थोडं मला लिंबू पिळायचं आहे, लिंबू पण पिळून घेते मस्तपैकी आता. तर लिंबू खाली आता पडलं आहे, लिंबू पण पिळून घेतलं आहे, त्याच्यात बिया पण काढले, त्या पडल्या नाही ते आता माझ्याकडून. तर आता इथं मी मीठ घेतलं आहे, मीठ पण टाकले चवीनुसार. ते हळद आपल्याला पाहिजे तेवढी आता हळद टाकायची, मस्तच कलर येण्यासाठी हळद पण टाकून घेते. तर आता इकडे मी लाल तिखट, तर आपली चटणी आहे या, ही पण टाकून घेतली आता मस्तपैकी. तर आता हे सगळं आता मिक्स करून घेते, आता सगळं आता मिक्स करून घेते. तर आता फ्रीजमध्ये आता ठेवून देते, आता 5 मिनटं असंच आता फ्रीजमध्ये आता ठेवते. आता मसाला मिक्स सगळा होऊन जातो म्हणून मी फ्रीजमध्ये ठेवलेला आहे. तर आता बघा 5 मिनटं होऊन गेले ते मस्तपैकी आता. आणि चांगलं मासं मुरले ती पण आता मसाला लावला आहे त्याच्यामुळं. आणि इकडं आता तेल पण आपलं चांगलं तापलंय, बरेच उशीर झालं मी तेल तापायला ठेवलं होतं, चांगलं तापलंय पण. तर आता मासं सोडून घेते, आता टाकते आता फ्राय करायला. तर आता कढई मी गच्च भरून असं मासं टाकले ती, तेल पण कमीच ओतलं या. मस्तपैकी आता फ्राय होते ते मासं आता खूप छान आणि बारीक बारीक मासं तेलात कसं तळते ती. तर आता इथे मी कमी गॅस ठेवला या आणि आता मासं किती मस्तपैकी आता फ्राय झाले ते बघा, आणि चिकट पण नाही त्या मासं. तर आता उलटून घेते आता, खूप छान आणि टेस्टी. तर त्या आता माशासोबत आता मी इकडे भात शिजवला आहे, माशासोबत भातही इकडे शिजवून घेतला आहे. आणि भातात मी टाकायसाठी इथे कोथिंबीर आहे, मनुकं आणि चवळीचे शेंगा बारीक करून घेतले ते आणि गाजरं. तर इथे मस्तपैकी कांदा पण आता तळतोय आपला, तळून आता घेते आता चांगला फ्रायमध्ये. तर इथे भात मी शिजवून घेतलाय, भातात जिऱ्याची फोडणी देऊन तूप टाकू. तर आता लवंगा, दालचिनी, मस्तपैकी मसाला सगळा टाकून घेतला आहे. तर आता मी कोथिंबीर पण टाकून घेते.
कोथिंबीर टाकलं की असंच आता वरण आता गाजराने टाकते आणि झाकून ठेवणार आहे 5 मिनटं. तोपर्यंत इकडे कांदा पण तळतो या आणि मनुकं मला तळून घेते आता मनुकं पण आता. तर आता हे मिक्स करते आणि आता तूप आता 1 चमचा आता टाकून घेते आता मस्तपैकी. आता इकडे तूप आहे, तर तूप पण आता टाकते आता. तर इथे मी भातासोबत खाण्यासाठी तळून घेतलं या. तर इथे आता मनुकं आणि कांदा पण तळला या. तर आता मी भातावर टाकून घेते आता मस्तपैकी. तर आता मस्तपैकी आता मी कांदा सगळं मनुकं हे सगळं टाकले ती गाजरं आणि चवळीच्या शेंगा. तर खूप छान असं बिर्याणीच आहे म्हणून मस्तपैकी व्हेजिटेबल असं भात केला मी मस्तच. खूप छान आणि टेस्टी लागतो आणि मुलंसुद्धा आवडीनं खाते ती. मुलांच्यासाठी काही पण एवढंच की थोडा उशीर होतो असं हे भात हे असलं करायला, पण खूप छान लागतो असा टेस्टी. त्याच्यासोबत इकडे अंडी पण आता मी सोलून टाकणार आहे. तर भातात नाही टाकणार, असं खाताना देणार आहे. तर इथे मस्तपैकी मासा आता फ्राय आता आपलं झाली ती. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप छान असा टेस्टी आणि दिसायला किती छान दिसतोय, तर खाताना पण असा चविष्टच असणार मस्तच. तर असा तुम्ही एकदा माझ्यासारखा भात करून बघा, खूप छान आणि साधा सिंपल आहे, टेस्टी लागतो कमी साहित्यात.